ब्रेकिंग न्यूज, सिडको सेंट लॉरेन्स स्कूलमध्ये गलथान कारभार, मतदान करूनही बोटाला शाही नाही. नवीन नाशिक सिंहस्थ नगर येथे सेंट लॉरेन्स स्कूलमध्ये सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेत एक व्यक्ती चक्क मतदान करून आला, परंतु त्याच्या बोटाला शाही लावण्याची प्रक्रिया 4 नंबर रूममधील कर्मचाऱ्यांनी पूर्ण केली नाही. तो तसाच बाहेर आला. मतदान केल्याची ओळख म्हणून बोटाला शाही लावली जाते, परंतु या व्यक्तीच्या बोटाला शाही लावलेली नव्हती. उद्या तो जर पुन्हा मतदान करायला गेला असता तर किती गोंधळ उडाला असता. शिवाय या शाळेच्या गेटवर ड्युटी करणारे पोलीस कर्मचारी यांनी तर शाळेत जाण्यासाठी पत्रकारांनाच मज्जाव केला होता. अधिकाऱ्यांनी परवानगी दिल्यानंतर पत्रकार शाळेत गेले असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. यामुळेच की काय निवडणूक प्रक्रियेत चालणारा गोंधळ उघड होऊ नये यासाठीच की काय मतदान केंद्रात सुद्धा मोबाईल नेण्यास बंदी केलेली आहे की काय, असाच प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे.
तुमच्यावरती शाई नाही लावली? मग डबल करायचं आहे काय मतदान मग तुम्हाला?
मग त्यांना विचारावं लागेल की का बरं लावले नाही.
ती शाई तशीच येते.
तुमचं नाव काय आहे?
धर्मनाथ राय.
काय?
धर्मनाथ राय.
बरं, तुमचं मतदान, तुम्ही मतदान केलं आहे का?
केलं ना.
नंबर किती येते सगळ्यांना?
4 नंबरला, खोली नंबर 4 मध्ये.
खोली नंबर 4मध्ये केलं. तुमच्या बोटाला शाई लावलेलीच नाही आहे?
नाही आहे ना, हे बघ.
आणि बिना शाई लावताच तुमचं मतदान झालं का?
झाले. ते म्हटले करा, करून आज.
काय आलं, लावली का शाई आता?
लावली, लावली.
म्हणजे मतदान झाल्यानंतर परत गेले आणि मग शाई लावून आले?
लावून आले.
मतदान करून झाल्यावर परत बाहेर जाऊन मध्ये येऊन मग शाई लावून गेले. Very good. नाव काय आपलं?
सतीश सुभाष जाधव.
सतीश सुभाष जाधव. तुम्ही मतदान केलेलं नाही आहे?
नाही.
पण इथं काय सांगताय तुम्हाला?
तुम्ही गव्हर्नमेंट सर्व म्हणे तुमचं मतदान झालंय म्हणे.
कोणी सांगितलं असं?
मध्ये.
मध्ये कोणी सांगितलं?
बदले ऑफिसरांनी.
किती किती नंबरला होतं तुमचं मतदान?
164.
164, हिरे शाळा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.